असं एक काय तुम्हाला वेगळं जाणवलं ह्यांच्या, की असं वाटलं की ह्या रोलसाठी ह्याच दोघे जणी परफेक्ट आहे?
नाही, यांचा मी ऑडिशन पहिले घेतलंच नाही. या दोघांचा मी इंस्टाग्राम प्रोफाईल बघितला, तर माझ्या प्रोफाईल बघूनच मला ते कॅरेक्टर मला दिसले.
हो. नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. लवकरच मोठा पडदा गाजवायला एक फुल ऑन ऍक्शन पट असलेला gaurishankar हा सिनेमा आपल्या भेटीला येतोय आणि आता लवकरच सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे आणि त्यापूर्वी एक छान प्रीमियर आहे आणि त्या निमित्ताने माझ्याबरोबर गौरीशंकरची टीम आहे, दक्षिणा, काव्या आणि harekrishna gowda सर. नमस्कार, कसे आहात?
मस्त.
कसे आहात? सगळ्यात आधी हॉटेस्ट कॉंग्रॅच्युलेशन्स, कारण का कमाल ट्रेलर झालेला आहे आणि खूप मस्त रिस्पॉन्स केलाय प्रेक्षकांनी आणि आता फायनली ती वेळ आलेली आहे की तो तुमचा चित्रपट आता प्रेक्षकांचा होणार आहे आणि त्याआधी आज छान इथे किती टेन्शन आहे, किती एक्साइटमेंट आहे, किती नर्वस आहात?
म्हणजे थोडासा टेन्स तर असतोच, पण त्या टेन्सपेक्षा मी बोलू शकतो मी एन्जॉय करतो.
माझ्यासाठी तर म्हणजे अगदी खूप नवीन आहे, म्हणजे कधी असं मोठ्या पडद्यावर मी आलीच नाहीये. तर मी मोर क्युरियस आहे की माझे फॅमिली मेंबर्स कसे रिॲक्ट करतील आणि असं सगळं, तर व्हेरी नर्वस.
फर्स्ट मूवी आहे त्यामुळे थोडीशी घाबरली आहे, पण बोलतात ना ती एक्साइटमेंट असते की मोठ्या पडद्यावर आपल्याला स्वतःला बघणं म्हणजे ती एक अ, आतून एक अ, म्हणतात ना तो एक वेगळा आनंद आहे, त्यामुळे ते आता बघणार आहे मी.
उत्तम अभिनेते तुम्ही आहातच, पण ह्या सिनेमासाठी तुम्ही दिग्दर्शन सुद्धा केलेलं आहे. So captain of the ship म्हणतात कायम दिग्दर्शकाला. अभिनय अभिनेता म्हणून ह्यामध्ये काम करणं जास्त सोपं वाटलं का दिग्दर्शक म्हणून काम करणं जास्त सोपं वाटलं?
सोपा म्हणजे मला दिग्दर्शनच वाटतो, पण माझ्या प्रोड्युसरने काय बोलले की मला तूच पाहिजे ॲज अ हिरो. मग त्याने बोलल्यानंतर मी ट्राय केला, पण आता लोकांना कितपर्यंत आवडतो ते त्याच्यावर आहे.
मला वाटतं की ट्रेलरला जो काही छान इतका प्रतिसाद मिळाला त्यात ती तुमच्या कामाची पोचपावती आहे, त्यात तुम्ही अर्धयुद्ध जिंकलेलं आहे. सो आता सिनेमा येणार आहे प्रेक्षकांच्या भेटीला. बरं, ह्या आता इतके दिवस झालेले आहेत, शूट होऊन महिने झालेत, काय आज एक सांगावंसं वाटेल की तो शूटचा तुमचा पहिला दिवस कसा होता, ज्यावेळेस एकमेकांना सगळेजण भेटलात आणि शूट सुरू झालं?
नाही म्हणजे शूटचं सुरू झाला ना तेव्हा कसं आम्ही सगळे आता न-, म्हणजे ते बॉन्डिंग नाही काय नाही, तेव्हा नवीन नवीन ओळख असते ना सगळी गोष्टी. मग थोडं काम करताना थोडा कधी कधी आम्ही कन्फ्यूज होतो, कधी कधी काही गोष्टी समजत नाही काही गोष्टी. पण सेकंड डे नंतर जेव्हा स्टार्ट झाला मग प्रॉपर एक फ्लो भेटला आम्हाला.
पास करते.
माझ्यासाठी पण म्हणजे खूप असं नवीन एक्सपिरियन्स होतं. मी तर आधी खूप घाबरली होती. मी सरांना म्हणते, सर मी करू शकेन का, सर मी करू शकेन का, म्हणजे मी आधी काम नाही केलं. आणि सर बोलतात की नाही नाही, तू शॉट तर दे, तू शॉट तर दे. आणि मी रेडीच नव्हती की जाऊ मी आणि शॉट देऊ आणि असं सगळं. तर मी खूप आधी म्हणजे नर्वस होती, नाही जायची हिंमत आणि असं सगळं, बट यांनी माझ्याकडून ते करून घेतलं. रिअली.
माझ्यासाठी हा पहिलाच या माझ्यासाठी हा पहिलाच चित्रपट आहे. त्याच्या आधी मी छोटे मोठे सिरियल्स केले होते, त्यामुळे ही उत्सुकता ही वेगळीच आहे. फर्स्ट चित्रपट म्हणजे असतंच ना म्हणजे प्रत्येकाला, सो that type. <laughs>
पहिलाच सिनेमा आहे. कास्टिंग कसं झालं? काय ऑडिशन मध्ये असं एक काय तुम्हाला वेगळं जाणवलं ह्यांच्या, की असं वाटलं की ह्या रोलसाठी ह्याच दोघे जणी परफेक्ट आहे?
नाही, यांचा मी ऑडिशन पहिले घेतलंच नाही. या दोघांचा मी इंस्टाग्राम प्रोफाईल बघितला, तर माझ्या प्रोफाईल बघूनच मला ते कॅरेक्टर मला दिसले.
हो.
मग तसं आम्ही अप्रोच केले, लोक आले, मग त्या त्याच्या पुढचे आता समोर आहे तुमच्या.
क्या बात आहे. बरं, पहिल्यांदा तुम्हाला ज्यावेळेस कळलं की आपलं सिलेक्शन झालंय, काय एक तेव्हाची रिॲक्शन काय होती? सगळ्यात आधी आईबाबांना तर सांगितलंच असेल, पण एक असतं ना की नाही पहिले मला तर ह्या व्यक्तीला सांगायचंय, काय झालं?
मला तर खरंच बिलीव्ह नाही झालं, कारण आजकाल आपण बघतो की इंस्टाग्रामवर खूप सारे असे मेसेजेस येत राहतात, तर मला समजतच नव्हतं की मी खरंच विश्वास करू नको करू. पण जेव्हा मी ॲक्च्युअल मीटिंगमध्ये गेले आणि मग तिथे काही सारे असे इन्सिडेंट झाले की मग तेव्हा ते कळतं ना की नाही, दिस is for me. मग तेव्हा ते तिथे झालं त्या मीटिंगमध्ये.
सेम थिंग अबाउट मी. मी पण आधी विश्वास ठेवत नव्हते खरंच असेल. माझा एक फ्रेंड आहे, त्याच्या थ्रूनी हे सगळ्या गोष्टी झाल्या. नंतर मी मिस्टरांना सांगितलं की मी काय करू, जाऊ की नको? So ते बोलले, you can try ना, की जाऊन तर बघ. मी गेले, मग कास्टिंग फायनल झाला, सर बोलले की नाही, तू फिक्स आहे. <laughs> Then
तर एक असा आज आठवणीतला एक किस्सा काय सांगायला आवडेल? एक छान म्हणतो ना की gaurishankar म्हटल्यावर मला हीच आठवण आठवणार आहे आता.
आता मला तर तसं काय आठवत नाही,
<laughs>
बाकी यांचं काय आठवण असेल तर विचार.
मला वाटतं एक हिंट मिळाले आपल्याला.
माझ्यासाठी अ, सगळ्यात जे म्हणजे आवडीचा क्षण असेल की फर्स्ट डेला म्हणजे आम्ही म्हणजे अगदी असं एकामेकांशी बोलतही नव्हतो, पण मग इन the म्हणजे last days of the shoot आम्ही सगळे एकत्र असे फॅमिलीसारखे राहायला लागलो, सगळे एकत्र जेवायला बसणं आणि तसं सगळं. तर मग मला असं वाटतं की that is very heartfelt moment for me.
Actually सुरुवातीला असं वाटलं की म्हणजे एक अननोन पर्सन आहेत सगळे. त्याच्यानंतर मग अरे नाही यार, आता आपली एक टीम आहे, आपली एक क्रूज आहे, आपली एक फॅमिली टाईप आहे. सो शेवटी शेवटी मग आम्ही सगळेच एकदम वेगळंच बॉन्डिंग झालो. नंतर मग सगळ्याच गोष्टीमध्ये नाही यार, मग आम्ही एकमेकांना शेअर करायला लागलो. मग अशा अशा गोष्टी पुढे पुढे वाढत गेल्या आणि आता आम्ही एकदम बोलतात ना की नाही राहू शकत दोघींशिवाय, एकमेकींशिवाय, असं झालं.
सर, मला तुम्हाला विचारायचं आहे आता दिग्दर्शक म्हणून, मी ना ट्रेलर ज्यावेळेस पाहिला ना तर मला असं खूप कमाल वाटलं, कारण मराठीमध्ये एक साऊथ टच असलेला एक जो भाग असतो ना, जो आपल्याला पाहायला मिळतो तो फार कमी वेळा असतो आणि मला तो तुमच्या दिग्दर्शनात पाहायला मिळाला आणि खूप कमाल वाटलं की ऍक्शन सीन जबरदस्त आणि डायलॉग्स कमाल, गाणी कमाल. मला वाटतं प्रत्येक कॉलम मध्ये एक एक टिक झालेली आहे. सो हे डिरेक्शन करताना ह्या सगळ्या गोष्टी कशा सांभाळल्या किंवा हे सुचलं कुठून की अशा स्टाईलचं आपण काहीतरी वेगळं करावं?
हा, आता माझे खूप सारे मित्र म्हणजे मा- माझ्या माझ्या महाराष्ट्रीयनच आहे, तर ते सगळी मूवी जे बघतात ते साऊथच्याच मूवी सगळी गोष्टी बोलत असतात, सगळी गोष्टी की साऊथचा मूवी असा आहे तसा आहे, पण मराठीचं कोणी जास्ती मॅक्सिमम बोलत नव्हते. तर माझ्या थॉट थॉट असा होता की मराठीमध्ये साऊथ स्टाईल काहीतरी आणलं तर लोकांना आवडू शकतो. मग त्या हिशोबाने मी प्रयत्न केलाय की साऊथला म्हणजे साऊथ पॅटर्न याच्यामध्ये थोडासा आणू, थोडा कमर्शियली आणू, थोडा ऑडियन्सला जे पाहिजे. आता बाकीच्या आता ऑडियन्सवर आहे.
मला वाटतं ट्रेलर आणि सगळ्या गोष्टींना प्रेक्षकांचा इतका छान प्रतिसाद मिळतोय की अर्थात चित्रपट गाजणार आहे. सो तुम्हाला खूप खूप शुभेच्छा या फिल्मसाठी. जाता जाता तुमच्या बाजूने एक छान सगळ्यांना अपील करायचं असेल तर तिघं मिळून काय कराल तुमच्या स्टाईलमध्ये?
काय करायचं?
नाही, अशा टाइमला आम्ही म्हणजे खूप असं फारसं ब्लँक होतो, कारण मी डायरेक्टरवर अवलंबून आहे की ते सांगतील मला काय करायचं.
पण मग आपण सरांपासून सुरुवात करूयात.
काय काय?
फिल्म मध्ये तुमचं जे कॅरेक्टर आहे त्या स्टाईल मध्ये सांगायचं असेल, एक अपील करायचं असेल तर काय कसं कर
आता करतो ना असा साऊथ स्टाईल मराठीमध्ये बघायचं आहे ना, तर तुम्हाला थिएटर पर्यंत यायला लागेल.
माझा तर रोल म्हणजे अगदी असं साधा भोळासा होता. मग अ, मी सांगते की मी तुम्हाला आवर्जून, मला तुमच्यावर विश्वास आहे की तुम्ही अ, नक्की चित्रपटगृहामध्ये जाल आणि नक्कीच मराठी सिनेमाला प्रोत्साहन देणार. तर येस, thank you.
माझं कॅरेक्टर आहे म्हणजे लाईक लेडी डॉन या, म्हणजे मी आता इथे पूर्णपणे नाही सांगू शकत, तुम्ही त्याच्यासाठी चित्रपटगृहात या आणि माझा पिक्चर बघा.
त्याच स्टाईल मध्ये सांगायचं.
ओ my God, Paro म्हणजे एकदम अशी राडा राडा करणारी आहे, अशी करून.
Thank you so much and wish you all the very best. Thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.